शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार मंडळी, KrupaSindhu Rahasyagatha या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये मी रेणुका तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी घर बसल्या महादेवाची संपूर्ण पूजा विधी कसं करायचं, काय टाळायचं, काय करायचं हे सविस्तर पाहिलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महादेवाला एकशे आठ बेलपत्रच का व्हायची, बेलपत्रामागचं खरं आध्यात्मिक कारण काय आहे, आध्यात्मिक रहस्य काय आहे आणि एकशे आठ या अंकाला एवढं महत्त्व का दिलं जातं. मंडळी, फक्त परंपरा म्हणून नव्हे तर समजून, भावनेने, श्रद्धेने जर आपण बेलपत्र वाहिली तर महादेवाची कृपा ही निश्चितच आपल्याला अनुभवायला मिळते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक असा छोटासा मंत्र सांगणार आहे जो बेलपत्र वाहताना म्हटलं तर पूजेचं फळ हे अनेक पटीने वाढतं. मंडळी, बेलपत्र हे महादेवाला अतिशय प्रिय आहे. बेलपत्र म्हणजे केवळ पान नाही तर साक्षात शिवतत्वाचं प्रतीक आहे. त्यासाठी बेलपत्राच्या तीन पानांचा त्रिदल असतो, म्हणजेच तीन पानांना त्रिदल असं म्हटलं जातं. त्यातलं जो मधला पान मधलं पान आहे त्याला ब्रह्मा, विष्णू, महेश असं म्हटलं जातं आणि बाजूचे जे दोन पान आहेत त्यातल्या एकाला सत्व, रज, तम आणि दुसऱ्याला इच्छा, ज्ञान आणि क्रिया असं म्हटलं जातं. म्हणजेच एक बेलपत्र वाहताना आपण आपलं पूर्ण अस्तित्व महादेवाच्या चरणी अर्पण करतो असं शास्त्र सांगतं. म्हणजे शास्त्रात असं सांगितलं आहे की फूल फळं हे नसलं तरीही चालेल, पण श्रद्धेने वाहिलेलं एक बेलपत्रसुद्धा Mahadev लगेच स्वीकारतात, Mahadev लगेच प्रसन्न होतात. तर मंडळी, इथे आता बऱ्याच लोकांना म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना असा प्रश्न पडतो की एकशे आठ बेलपत्राचं महत्त्व इतकं काय, कारण जवळपास सगळेच जण एकशे आठ बेलपत्र एकशे आठ बेलपत्र असंच म्हणतात. ज्यांच्याकडे नाही ते एक अकरा असं पण वाहतात, पण शक्यतो सगळेच जण एकशे आठ बेलपत्र म्हणतात. पण मग ह्या एकशे आठ बेलपत्राचं रहस्य तुम्हाला माहीत आहे का? एकशे आठ बेलपत्राचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे का? तर एकशे आठ हा अंक फक्त आकडा नाही, तर तो संपूर्ण सृष्टीचं संतुलन आहे. म्हणजेच तो संपूर्ण सृष्टीचं संतुलन दाखवतो. बारा राशी इंटू नऊ ग्रह म्हणजेच एकशे आठ. उपनिषदांची संख्या ही पण एकशे आठ आहे. आणि जपमाळ, आपण जी जपमाळ करतो म्हणजे जप करतो त्या माळेतले मणीसुद्धा एकशे आठ आहेत. म्हणजेच एकशे आठ बेलपत्र वाहताना आपण आपलं शरीर, आपलं मन, आपला आत्मा या तिन्ही स्तरावरून महादेवाची उपासना करत असतो. असं म्हटलं जातं की जो भक्त श्रद्धेने एकशे आठ बेलपत्र महादेवाला अर्पण करतो त्याचे सर्व अडथळे, सर्व दारिद्र्य, दुःख, सात पिढ्याचं दारिद्र्य हे सर्व नष्ट होतं, मन शांत होतं आणि त्या व्यक्तीच्या जीवनात हे स्थैर्य येतं.
पण मंडळी, बेलपत्र वाहताना एक छोटासा नियम हा नक्कीच पाळायचा, कारण बेलपत्र वाहताना हे कधीही देठासहित व्हायचं नाही. हे बेलपत्र देठ काढून व्हायचं. बेलपत्र हे कधीही पालथं व्हायचं आणि स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून मग शिवलिंगावर बेलपत्र व्हायचं. ते बेलपत्र हे नेहमीच चांगलं असलेलं पाहिजे. तुटलेलं, कोमजलेलं, किडे लागलेलं, अर्धवट असं बेलपत्र कधीही Mahadev स्वीकारत नाहीत. आणि प्रत्येक बेलपत्र वाहताना मनात एकच भावना ठेवायची, महादेवा मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. मंडळी, शास्त्रात सांगितलं आहे की नाम घेतलं की देव जवळ येतो, पण फक्त बेलपत्र वाहणं ही झाली बाह्य पूजा, पण नाव घेऊन बेलपत्र वाहणं हे अंतर्मनातून केलेली पूजा आहे. म्हणजेच हाताने जरी बेलपत्र वाहिलं तरी तोंडाने नाव आणि मनात श्रद्धा हे तिन्ही एकत्र आलं की पूजा ही संपूर्ण होते. त्यामुळे Mahadev हे एकाच रूपात नाही, तर ते शंकर आहेत, शांती देणारे शंकर, दुःख नष्ट करणारे रुद्र, भय दूर करणारे महाकाल आहेत आणि त्याग शिकवणारे नीलकंठ आहेत. म्हणजेच Mahadev हे एकाच नावात नाहीत, तर असे महादेवांचे विविध नाव आहेत. तर एकशे आठ नावं हे महादेवाचे घेतले म्हणजे प्रत्येक बेलपत्रासोबत जर महादेवाचे एकशे आठ नाव घेऊन हे बेलपत्र वाहिलं तर अनेक पटीने ह्या बेलपत्राचं फळ आपल्याला मिळतं. म्हणजेच ह्या बेलपत्राचं फळ हे हजार पटीने आपल्याला मिळतं असं सांगितलेलं आहे शास्त्रात. थोडक्यात सांगायचं झालं तर पुराणात असं सांगितलं आहे, जो भक्त प्रत्येक बेलपत्र वाहताना वेगळं शिवनाम घेतो त्याला एक बेलपत्राचं फळ हे हजार पटीने मिळतं असं सांगितलं आहे. कारण इथे फक्त पान नाही तर नावाने ओळख करून देऊन आपण महादेवाला सादच घालत असतो. मंडळी, आता आपण पाहूयात महादेवांची एकशे आठ नावं, सोबत प्रत्येक नावासोबत एक एक बेलपत्र वाहू ही आपण उपासना महादेवाची करणार आहोत. पण मंडळी, इथे एक छोटासा नियम लक्षात ठेवायचा. महादेवांचं नाव हे नीट, हळू आणि स्पष्ट उच्चारायचं आहे. घाई करायची नाही. अर्थ माहीत नसला तरी भावना ही शुद्ध ठेवायची आणि मनात एकच विचार ठेवायचा, महादेवा तू माझा आधार आहेस. चला तर मग उपासनेला सुरुवात करूया.
शिव अष्टोत्तर शत नामावली. ओम नमः शिवाय. ओम महेश्वराय नमः. ओम शांभवे नमः.
ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः. ॐ कपार्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ शूलपानाय नमः. ॐ खट्वांगिने नमः. ॐ विष्णुवल्लभे नमः. ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ अंबिकानाथाय नमः. ॐ नीलकंठाय नमः. ॐ भक्तवत्सलाय नमः. ॐ भवाय नमः. ॐ शर्वाय नमः. ॐ त्रिलोकेशाय नमः. ॐ शितिकंठाय नमः. ॐ शिवप्रियाय नमः. ॐ उग्राय नमः. ॐ सर्वेश्वराय नमः. ॐ कामरे नमः. ॐ अंधकसुरसुदनाय नमः. ॐ गंगाधराय नमः. ॐ ललाटाक्षाय नमः. ॐ कालकालाय नमः. ॐ कृपानिधये नमः. ॐ भीमाय नमः. ॐ परशुहस्ताय नमः. ॐ मृगपानाय नमः. ॐ जटाधराय नमः. ॐ कैलासवासिने नमः. ॐ कवचिने नमः. ॐ कठोराय नमः. ॐ त्रिपुरकान्तये नमः. ॐ वृषाङ्काय नमः. ॐ वृषभरूढये नमः.
ॐ भस्मोद्धूलितविग्रहाय नमः. ॐ सामप्रियाय नमः. ॐ स्वरमयाय नमः. ॐ त्रयमूर्तये नमः. ॐ अनीश्वराय नमः. ॐ सर्वज्ञाय नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ सोमसूर्य सूर्याग्निलोचनाय नमः. ॐ हविषे नमः. ॐ यज्ञमयाय नमः. ॐ सोमाय नमः. ॐ पंचवक्त्राय नमः. ॐ सदाशिवाय नमः. ॐ विश्वेश्वराय नमः. ॐ वीरभद्राय नमः. ॐ गणनाथाय नमः. ॐ प्रजापतये नमः. ॐ हिरण्यरेतसे नमः. ॐ दुर्धशाय नमः. ॐ गिरीशाय नमः. ॐ भालचंद्राय नमः. ॐ अनघाय नमः. ॐ भुजंगभूषणाय नमः. ॐ भार्गाय नमः. ॐ गिरिध्वनने नमः. ॐ गिरिप्रियाय नमः. ॐ कृतिवाससे नमः. ॐ पुरारातये नमः. ॐ भगवते नमः. ॐ प्रमाधिपतये नमः. ॐ मृत्युंजयाय नमः. ॐ सूक्ष्मतनये नमः. ॐ जगद्व्यापिने नमः. ॐ जगद्गुरुवे नमः. ॐ व्योमिकेशाय नमः. ॐ महासेनजनकाय नमः. ॐ चारुविक्रमाय नमः. ॐ रुद्राय नमः. ॐ भूतपतये नमः. ॐ स्थानवे नमः. ॐ अहिर्बुद्धनाय नमः. ॐ दिगंबराय नमः. ॐ अष्टमूर्तये नमः. ॐ अनेकात्मने नमः. ॐ सात्विकाय नमः.
ॐ शुद्धविग्रहाय नमः. ॐ शाश्वताय नमः. ॐ खण्डपरशवे नमः. ॐ अजाय नमः. ॐ पाशविमोचनाय नमः. ॐ मृडाय नमः. ॐ पशुपतये नमः. ॐ देवाय नमः. ॐ महादेवाय नमः. ॐ अव्ययाय नमः. ॐ हरये नमः. ॐ पुष्पदन्तभिदे नमः. ॐ अव्यग्राय नमः. ॐ दशद्वहराय नमः. ॐ हराय नमः. ॐ भगनेत्रभिदे नमः. ॐ अव्यक्ताय नमः. ॐ सहस्राक्षाय नमः. ॐ सहस्रपदे नमः. ॐ अपवर्गप्रदाय नमः. ॐ अनंताय नमः. ॐ तारकाय नमः. ॐ परमेश्वराय नमः. ॐ नमः शिवाय नमः.
मंडळी, जसं मी सुरुवातीला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की शेवटी मी एक छोटासा बेलपत्राचा उपाय सांगणार आहे. तर तो उपाय असा की जर तुमच्याकडे एकशे आठ बेल अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे जर एक बेलपत्र असेल तर तुम्ही एकशे आठ बेल काय एक हजार एक बेलपत्राचा सुद्धा पुण्य तुम्ही मिळवू शकतात. तर त्यासाठी काय करायचं, एक बेलपत्र घ्यायचं, त्याचं देठ खोडायचं आणि ते बेलपत्र पाण्यामध्ये भिजवून घेऊन हातामध्ये घ्यायचं आणि त्यावर एक मंत्र म्हणायचा. तो असा की त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रम च त्रियायुधम त्रिजन्म पापनाशाय एकबिल्वम शिवार्पणम. या मंत्राचा असा अर्थ की तीन दलांचे, तीन गुणांचे, तीन नेत्रांच्या महादेवांना माझ्या जन्मोजन्मीचे पापे नष्ट होण्यासाठी हे एक बेलपत्र अर्पण करतो, असं म्हणून ते बिल्वपत्र शिवलिंगावर अर्पण करा. याने तुमचे जन्म ह्या मंत्राने तुमचे जन्मोजन्मीचे पापेही नष्ट होतील. मंडळी, जर हा व्हिडिओ तुम्हाला एक जर आजचा हा व्हिडिओ पाहून तुम्हाला बेलपत्राचं खरंच महत्त्व समजलं असेल, हा व्हिडिओ तुम्हाला थोडं जरी आवडला असेल किंवा ही मी जी माहिती सांगितली आहे ती तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यात थोडी जरी उपयुक्त वाटली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या नातेवाईक, मित्र परिवारापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच श्रद्धेने भरलेल्या व्हिडिओसाठी, भक्तिमय व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक, एक शेअर आणि सबस्क्राईब माझ्या मेहनतीची पोचपावती आहे. मंडळी, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आपल्या सर्वांच्या मनोकामना Mahadev नक्की पूर्ण करो. HarHarMahadev.